स्वयंभू गणेश जयंती महोत्सव सोहळा नेतवड माळवाडी गणपती फाटा येथे मोठ्या उत्साहात साजरा झाला. कार्यक्रमासाठी मोहित ढमाले, सत्यशील शेरकर, आशाताई बुचके, माऊली खंडागळे, नेतवडगावचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, पोलीस पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. त्याचबरोबर नेतवड, माळवाडी, गणपती फाटा, डिंगोरे, उदापूर आदी गावातील मंडळी देखील उपस्थित होती. केतन ताम्हाणे, शिवभूमी न्यूज, नेतवड.
शुभेच्छा देण्यासाठी, कारण गणेश जयंती आणि माझ्या माहितीप्रमाणे या ठिकाणी जे काही तुम्ही लोक सांगत असता, इथला जो पार्श्वभूमी आहे की जे विघ्नहर्त्याकडे ज्या शक्तीने आपण पाहतो, तिथली प्रगती पाहतो, त्या सगळ्या गोष्टी होत असताना या ठिकाणाचं महत्त्व जेव्हा आपण सांगता, कारण आता वेळ झालाय त्यामुळे जादा वेळ घेणार नाही, कारण मला माहिती आहे मलाही अनेक कार्यक्रम आहेत. मी पोलीस स्टेशनचा नारायणगावचा कार्यक्रमाचा शेवट सोडून इथे आली, कारण सारखे फोन चालू होते. या ठिकाणी आयोजक संयोजक हा कार्यक्रम इतका सुरेख करतात ना, तर त्यांचं कौतुक करावं तेवढं सो थोडं आहे. कारण सरपंच, उपसरपंच, कमिटी, यात्रा कमिटी, देवस्थान कमिटी सगळे मिळून आजचा कार्यक्रम भव्य दिव्य पंचकोशीतल्या लोकांना बोलवून या ठिकाणी ज्या भाविक भक्ताला ज्ञात आहे की इथे डोकं टेकवलं आणि तुम्ही मनापासून जर तुमच्या आयुष्यात चांगल्या गोष्टी करण्याचं ठरवलं आणि तुम्ही ते करणार असाल तर तुम्हाला देव द्यायला कमी पडत नाही, अशी ख्याती आहे. आणि आजच्या या गणेश जयंतीच्या निमित्ताने या ठिकाणी आज जिल्हा परिषद माळवाडी ना, खरोखरच तुम्ही सगळ्यांनी यांना खिशात खूप जोरदारपणे आज खिसा कमी करायला पाहिजे होता. इतकं करावं तितकं कौतुक कमी आहे. अहो ह्या मुली पहा किती कष्ट त्यांनी घेतले, तर कार्यक्रम बसवणाऱ्यांनी किती कष्ट घेतले. आणि मुळात आपली संस्कृती जगवण्याचा, एकीकडे कुंभमेळा चाललाय, तिकडे जाण्यासाठी आपण इतके अट्टहास करतो, इतके अट्टहास करतो, आणि बाराशे किलोमीटर एवढ्या लांब जाण्यापेक्षा इथे सुद्धा अवतरले. अक्षरशः तुम्हाला मी आल्यानंतर ते पाहिल्यानंतर माझ्या अंगावर सुद्धा काटा आला की आपल्या मुली आजही संस्काराने परिपूर्ण आहेत, आपली मुलं आजही संस्काराने परिपूर्ण आहेत, याचं दर्शन आपल्याला मिळलं. ज्या पद्धतीने त्यांनी या ठिकाणी कार्यक्रम सादर केला, तर कलाकारांना शिकवलं जातं, त्यांना ट्रेनिंग असते, त्यांना वेळ असतो, त्यांना घडवलं जातं. पण आपल्या या उपजत या संस्कृती आपली ही संतवंतांची भूमी आहे, ही शिवछत्रपतीची भूमी आहे. त्या ठिकाणी विघ्नहर्त्याचे दोन देवस्थान आपल्या अष्टविनायकचे आहेत आणि ह्या संस्कृतीला जपणारी आपली मुलं हा आपला ठेवा आहे. आणि शिक्षक यांनी ताई किती छान तयारी करून घेतली असेल या कार्यक्रमाची, त्या शिक्षकांना सुद्धा माझा सलाम. आणि या ठिकाणी कार्यक्रमामध्ये ज्यांनी ज्यांनी हात घातले खिशात त्यांना देखील सलाम. नाही घातले असेल तर जाता जाता कमी पडू नका, देऊन जा, कारण ही मुलं पुढे गेली पाहिजे. आणि खरोखरच आजच्या दिवशी या ठिकाणी जो दोन वर्षापूर्वी आपण इथे नारळ फोडला होता, इथे आपण पंधरा लक्ष रुपये दिले आणि एक कार्यक्रम सुरू, म्हणजे मला असं वाटतं की हे बांधकाम सुरू झालं पाहिजे. इथलं आपली जी संकल्पना आहे, इथे आपल्याला जे भव्य दिव्य उभं करायचं आहे त्याची सुरुवात झाली पाहिजे. आणि ती सुरुवात आता वर्क ऑर्डर झाली, सगळं झालं, सगळं काही झालं. पण माझी विनंती आहे सरपंच, उपसरपंच, आजी माजी सगळे पदाधिकारी जे सगळं देवस्थानचं पाहतात यांना का काम कुठेतरी सुरू होऊ द्या. तुम्ही उद्या म्हटलं तरी काम सुरू करूया आपण. कारण मी रोहितला बोलवून घेतलं, दत्ताभाऊ बनकर, मी त्याला सांगितलं तर शुभमला थोड्या अडचणी आहेत, मग मी रोहितला सांगितलं बेटा तू लगेच करून देशील का, कारण तुम्ही कोंडाजी बाबा डेरे आश्रमावर जा, तिथे पस्तीस लक्ष रुपये टाकून, कारण इतके जेवढ्या वाऱ्या जातात तिथे महिला पुरुष थांबतात आपले वारकरी, पण त्यांना शौचालयाची व्यवस्था नाही, स्नानगृहाची व्यवस्था नाही, तर आपण त्या ठिकाणी कसं बनवलंय, अगदी लक्झरी बनवलंय. म्हणून मला अशी अपेक्षा आहे की आपण तिथे जसं केलंय त्याच्यापेक्षाही ते तर शौचालय होतं, हे मंदिरासाठी करतोय, मग याची सुरुवात तुम्ही सुरुवात करा बघा, आपल्याला पैसा कमी पडणार नाही आणि माझ्याकडूनही कमी पडणार नाही, परंतु इतकंही दाते इतके आहेत की देव जो येईल त्याने जितकं देतील तेवढं आपण घेत राहू, परंतु आपली झोळी फाटकी नाही पाहिजे. आपण जरा थोडंसं याच्यावर कमिटी नेमा, कमिटी नेमा, जुने नवे एकत्र करा सगळे. जे आज आता आपण बघतो प्रत्येक बटवाल्यांच्या हातात माईक आहे, आता तरुण दोन विशाल उभे आहेत बाजूला, ते पण बनकरच आहेत. आणि म्हणून या ठिकाणी सुद्धा काही आमच्या महिला भाविक भक्त आहेत की ज्यांना वाटतं की इथे मी येते मग असं झालं पाहिजे, या कामात माझाही खारीचा वाटा का नसावा आणि प्रत्येक माणूस देणार. आणि म्हणून हे काम तुम्ही लवकर सुरू करा. पुढचा निधी आपण आणू, पण हा पहिला निधी जो दिलेला आहे पंधरा लक्ष, याचं काम आपण सुरू करावा हे सांगण्यासाठी मी आज आली आहे. मी काम करणाऱ्याला सुद्धा या ठिकाणी बोलावून घेतलेलं आहे. फक्त तुम्ही कोण त्याच्यावर देखरेख करणार आहात, कोणाशी संपर्क साधायचा, याच्यासाठी आजच तुम्ही सगळे एकत्र आहात. तर जे लोक काय पूर्ण वेळ कोणी लक्ष द्यायची गरज नाही, पण आज याने बघितलं दोन दिवस चार दिवस त्याने बघितलं, काम चांगल्या प्रतीचं झालं पाहिजे. दुसरं काय नाही, देवाचं आहे. इथे काम चांगलं कसं उभं राहील, हे मंदिर उभं राहत असताना, या ठिकाणी हे विश्व उभं राहत असताना आपल्याला आजच प्लॅनिंग करायचंय, कारण त्या प्लॅनिंगमध्ये नंतर तुम्ही रोटेशन काहीच बदल करू शकत नाही. म्हणून परिपूर्ण प्लॅनिंग करा, किती मोठं होऊ द्या, त्याला पैसे कमी पडणार नाहीत, हा माझा शब्द आहे. तुम्ही कधी बस्तीमध्ये जा, बस्तीमध्ये वीस वर्षापूर्वी मी सांगितलं होतं की काम सुरू करा आणि त्या कार्यक्रमाला मी नव्हती, मी मुंबईमध्ये होते. माऊली खंडागळे त्या कार्यक्रमाला गेले होते. म्हणले ताई इथे लयच लोक ताऊन आहेत, त्यांचं म्हणणं आहे की आम्हाला हे करायचंय दत्त मंदिर, तुम्ही बघा घाटाच्या बाजूला तिथे आहे. आणि हिंमत कोणाचीच होत नव्हती, काम मोठं झालं तर पैसे कसे. मी त्यांना म्हटलं काम सुरू करा, पुढच्या आठवड्यात मी नानजीबाईंना घेऊन येते, त्यांचं जे काय देता येईल ते देतील, पण सुरुवात माझ्यापासून घ्या. त्या काळात मी पाच लाख रुपये पहिले डिक्लेअर करायला लावले, ते सुद्धा माऊलीने स्वतः सांगितलं, त्यांनाच करायला लावले. काम सुरू झालं, काम जवळजवळ साठ सत्तर लाखावर गेलं, पण काम थांबलं नाही एक दिवस पण. म्हणून हा विश्वास जो आहे, हा आत्मविश्वास जो आहे तो आपल्या भावनेचा आहे, आपल्या असणाऱ्या विश्वासाचा आहे. आपण ज्या भावनेने सेवा करतोय त्याच्यासाठी आपला हा आत्मविश्वास आहे. आणि मी तुम्हाला शब्द देते की या ठिकाणी हे काम इतकं सुंदर होणार आहे आणि त्याला पाहायला तिथे जेवढे पर्यटक येतील ते इथे येणार आहेत. त्यामुळे आजूबाजूची तुमच्या जमिनी, तुमच्या असणारे उद्योगधंदे करणारे विशाल, मग बघ हॉटेल कसं.